नमस्कार प्रेक्षक, marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मनोज जारांगे पाटलांवर फुलांची उधळण करणाऱ्या मशीन म्हणजे जे सी बी मशीन, क्रेन, फुलांची हारं घालणाऱ्या मशीन, क्रेनवर कारवाई केली जाते आहे. शासनाकडून ही कारवाई सूडबुद्धीने केली जाते अशा प्रकारची चर्चा, अशा प्रकारचे आरोप मराठा समाजातील तरुणांकडून आणि मनोज जरांगेंकडून लावले जात आहेत. आता मराठा समाजाच्या या मशीनवर कारवाई करण्यात येत असल्यामुळे ती लोकं चिंतेमध्ये आहेत. एकीकडं मनोज जरांगेंनी स्वतः सांगितलं की आमची लोकं कचाकच कर्ज काढतात आणि कचाकच हप्ते भरतात, मात्र ते कुठून हप्ते भरतात हा सगळ्यात मोठा सवाल आहे. एकीकडं जर मशीनवर कारवाई होत असेल, दंडात्मक कारवाई होत असेल, त्यांची जप्ती होत असेल, तर त्या लोकांच्या उदरनिर्वाहाचं काय? जे धनदांडगे आहेत त्यांचं मशीन सोडलं, अडकलं तरी काही फरक पडणार नाही. मात्र ज्या लोकांनी खरंच कर्ज काढून जे सी बी मशीन खरेदी केलेले आहेत, क्रेन खरेदी केलेले आहेत, अशा लोकांचं काय, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलंय की बीडच्या सभेदरम्यान ज्या काही जे सी बी मशीन होत्या किंवा मग जे काही क्रेन होते त्यांच्यावर जप्ती करण्यात आलेले साठ साठ हजार रुपये जे आहेत ते त्यांच्यावर दंड लावण्यात आलेले आहेत. एवढंच नाही मित्रांनो, तर बीडमध्ये जी काही जाळपोळ झाली होती, रास्ता रोको करण्यात आल्या होत्या, तोडफोड करण्यात आल्या होत्या आणि त्या संदर्भामध्ये जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे लोकांना पोलिसांनी अटक केली होती. त्यामधल्या काही लोकांना जामीन मिळालेले आहेत. मात्र निवडणुकीच्या अनुषंगानं त्या सर्व लोकांना एक धक्का देणारी बातमी समोर येते आहे. नंदकुमार ठाकूर यांनी सांगितल्याप्रमाणे जे जे लोक जामीन होऊन बाहेर आलेले आहेत अशा लोकांच्या जामिनी रद्द करण्यासाठीचा प्रस्ताव बीड पोलिसांनी न्यायालयाकडे दाखल केलेला आहे आणि लवकरच त्यांच्या जामिना रद्द होणार असल्याचं नंदकुमार ठाकूर यांनी सांगितलेलं आहे. त्याचं कारणही त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्ही एकदा नंदकुमार ठाकूर काय म्हटले पहा.
बीड शहर आणि माजलगाव शहर या ठिकाणी ज्या घटना घडलेल्या आहेत त्या त्यामध्ये आम्ही बऱ्या साधारणतः तीनशेहून अधिक आरोपी अटक केलेले आहेत. यामध्ये बऱ्याच बऱ्याच आरोपींची जामीन झालेली आहेत आणि न्यायालयाने त्यांना काही कंडिशन्स देखील दिलेले आहेत. परंतु निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक शांततेत पार पाडावी या अनुषंगाने आम्हाला ही जे गंभीर गुन्ह्यातले आरोपी आहेत यांचा जामीन रद्द व्हावा यासाठी आम्ही माननीय हात सत्र न्याय न्यायालय आणि उच्च न्यायालय या ठिकाणी आम्ही आमचे प्रस्ताव सादर केलेले आहेत आणि त्याचा फॉलोअप घेण्याचं काम आमचं चालू आहे. परंतु जे जामिनावर बाहेर आहेत त्यांची आरोपींना मदत होऊ शकते, फरार आरोपींना, हा आमच्या पुढे म्हणजे महत्त्वाचा बाब आहे. आणि जे फरार आरोपी त्यांना कुठल्याही प्रकारची सवलत मिळू नये किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं मदत मिळू नये यासाठी आमचा प्रयत्न आहे. म्हणून आपण हे जे जामिनावर सुटलेले आरोपी आहे यांचा देखील जामीन रद्द व्हावा यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
निवडणूक काळात काही पुन्हा या आरोपीकडनं हिंसाचार घडण्याची काही शक्यता वाटते पोलिसांना?
निवडणूक काळामध्ये देखील यांचा काही उपद्रव होऊ शकतो असं आम्हाला वाटतं आहे आणि त्याचा देखील त्या तो एक देखील धागा आपण या बेल रद्द करण्याचा, बेल कॅन्सलेशनच्या प्रोसेसमध्ये आपण मांडलेला आहे आणि आम्हाला आशा आहे की न्यायालय आमचं म्हणणं ऐकून निश्चितपणाने जामीन रद्द करेल.
आतापर्यंत किती उपद्रवींना जिल्ह्याच्या बाहेर तडीपार करण्यात आलेले आहे किंवा इतर कारवाई केलेली आहे?
मागच्या वर्षी आपण एकंदरीत चोवीस लोकांवर एम पी डी ए केलेली होती आणि काही हद्दपार देखील केलेले होते. काही प्रस्ताव अजूनही एस डी एमकडे पेंडिंग आहेत, ते देखील एक मिटिंग घेऊन त्यांचं ते देखील प्रोसेसमध्ये आणलेले आहेत. त्यावर देखील एस डी एम हे लवकरात लवकर निर्णय घेऊन हद्दपारीचं ऑर्डर्स निघण्याची शक्यता आहे.
आता मित्रांनो, मी तुम्हाला पहिल्यापासून विनंती करत होतो, आवाहन करत होतो आणि अजूनही करतो, तुम्हाला जर खरंच जरांगे पाटलांना सहकार्य करायचं असेल तर करा, काय हरकत नाही. माझी मुळातमधून पहिल्यापासून मागणी आहे की मराठा आरक्षणाला माझा विरोध नाही आहे, मराठा आरक्षण मिळू नये त्याचा विरोधक म्हणून मी पुढे आलेलो नाही. मराठा आरक्षणाच्या माध्यमातून जे काही चळवळ उभा आहे त्या चळवळीमध्ये नेमक्या काय चुका झाल्यात आणि त्या कशा प्रकारे आंदोलनाला, मोर्चाला, मराठा आरक्षणाला बाधक आहेत, घातक आहेत, या सगळ्या गोष्टी मी प्रकर्षानं या ठिकाणी मांडत आलेलो आहेत. मात्र तुम्हाला त्या गोष्टी मी मांडल्या, चुका दाखवून दिल्या म्हणजे तुम्ही आम्हाला विरोधक ठरवता, मात्र आम्ही विरोधक नाहीत. आणि जर तुम्हाला आम्ही विरोधक वाटत असू तर ती आमची चूक नाही आहे, ती तुमची चूक आहे. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला का सांगतोय, तर ज्या ज्या लोकांनी जे सी बी मशीन, क्रेन नेलेल्या आहेत त्यांच्यावर आत्तापर्यंत ज्यांच्यावर कारवाई झाली त्यांच्यावर झालेलीच आहे, मात्र इथून पुढं सर्वच मशीनांवर कारवाई होणार आहे. राज्यातल्या ज्या ज्या ठिकाणी जे सी बी मशीन फुलं उधळण्यासाठी नेल्या होत्या त्यांच्यावर कठोर कारवाई होणार होणार असल्याचं बोललं जात आहे. तशा प्रकारची चर्चा आहे, सूत्रांनी माहिती दिलेली आहे. आता तुम्ही म्हणाल आमच्यावर सूटबुद्धीने कारवाई केली जाते. दोन गोष्टी आहेत मित्रांनो. आरक्षणाची मागणी ही मागास म्हणून केली जाते, अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. मात्र कोट्यावधींच्या सभा आणि कोट्यावधींच्या मशीना आणि त्यावर लाखो रुपयांची फुलं उधळण म्हणजे ही मागास असल्याची अजिबात लक्षणं नाही आहेत. तुम्ही म्हणाल की आम्ही कर्ज काढतो आणि कर्ज काढून फेडतो सुद्धा, म्हणून आम्ही या मशीना घेतलेल्या आहेत. आता त्या मशीन तुम्हाला कशाला उपयोगी, तुमच्या घर संसार आणि जीवन आवश्यक किंवा मग कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी उपयोगात आणल्या पाहिजेत. मात्र फुलं उधळणं, रस्त्याने घेऊन जाणं, शक्ती प्रदर्शन करणं यासाठी त्या मशीना उपयोगी होत नाहीत.
त्याचीच नोंद तो आमचा दोस्त सदावर्ते घेतो. म्हणजेच तुम्ही एकीकडं गेल्या सहा महिन्यांमध्ये ज्या काही बेकायदेशीर पद्धतीने वागून चुका केल्यात ना, त्या चुका त्यांनी अशा नोंदवून ठेवलेल्या आहेत आणि तो थेट कोर्टामध्ये घेऊन जातो आणि कोर्टाला सांगतो की साहेब हे घ्या, हे अशा अशा प्रकारची लोकं आहेत, हजारो मशीन रस्त्यावर आणल्यात, फुलांची उधळण आहे, हेलिकॉप्टरने फुलांची उधळण करतात आणि या लोकांना राज्य शासनानं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. हे लोक मागास कसे, कोण तो मागास वर्ग आयोग ह्यांना मागास ठरवतो? हे घ्या फुटेज साहेब, हजारो मशीन रस्त्यावर आहेत, लाखा करोडो रुपयांच्या गाड्या आणि त्याच्यामध्ये बसून एक माणूस शक्ती प्रदर्शन करतो, शोभायात्रा काढतो आणि यांना कसं काय आरक्षण द्यायचं असा सवाल या ठिकाणी तो सदावर्ते उपस्थित करतो आणि तुमच्या आरक्षणाला खोडा लागतो. खोडा म्हणलं मी, खोडा, घोडा नाही. तर या सगळ्या गोष्टीत आम्ही तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलो होतो, मात्र तुम्ही आम्हाला शिवीगाळ करताय. आरक्षण भावनिक मुद्द्यावर मिळत नाही, आरक्षण कोट्यावधींच्या संख्येने एकत्र आल्यानं मिळत नाही, आरक्षण संविधानाच्या चौकटीमध्ये मागास ठरल्यानंतर, आवश्यक असल्यानंतर मिळतं. या सगळ्या गोष्टी मी आणि कायदेतज्ञ, घटनातज्ञ सगळे लोक सांगत आलेले आहेत. ही बाब मनोज जरांगेंना कुठल्याही एखाद्या वकिलाने सांगितलेली नाही आणि जरी सांगितली असली तरी ती बाब मनोज जरांगेच्या डोक्यामध्ये घुसत नाही, उतरत नाही. म्हणून मराठा समाजाला सहा महिने गंडवत ठेवलेलं आहे. या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण असणार आहे तर मनोज जरांगे आहेत असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. याच व्यक्तीनं मराठा समाज, मराठा समाज मी नाही, मराठा समाज मी नाही, मराठा समाज सगळं ठरवेल, मी मराठ्यांचा मालक नाही, मराठा समाज मला मालक आहे. मात्र हळूच लोकांना असं करा सांगायचं, हळूच लोकांना तसं करा सांगायचं आणि जे काही केलं ते समाजाने केलं आहे, मी केलेलं नाही. जे काही करायचं आहे ते समाजाच्या लोकांना अटक करा, मी मला करू नका. आणि मला अटक कराल तर समाज रस्त्यावर येईल, तुमची खैर नाही. म्हणजे तुम्ही एकीकडं समाजासाठी मरायला तयार असता, वारंवार तुम्ही हे सांगता की माझी तब्येत मला सहकार्य करत नाही, मला साथ देत नाही, मात्र तुम्हाला जेलची भीती दाखवल्यानंतर तुमची पळताभुई थोडी होते आणि तुम्ही समाजाला पुढे करता की मला जर जेलमध्ये तुम्ही टाकलं तर समाज तुम्हाला सोडणार नाही. म्हणजेच काय, तर स्वतःच्या बचावासाठी समाजाला पुढं करणारा नेता हा समाजाच्या भवितव्याचा आणि समाजाच्या हिताचा असू शकत नाही, असा इतिहास आहे. वाचून पहा. आणि या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आत्तापर्यंत एका व्यक्तीवर एक गुन्हा दाखल झाला की तो व्यक्ती अटक आहे, मात्र जरांगेंवर जवळजवळ दहा गुन्हे दाखल झालेले आहेत. कुठल्याही प्रकारची अटक नाही आहे, काहीही होत नाही. काहीही झालं की समाजाला पुढे करायचं आणि आपण मागे राहायचं, ही रणनीती मनोज जरांगेंनी आतापर्यंत आखली आलेली आहे आणि त्याचाच बळी निष्पाप तरुण झालेले आहेत. आणि जो काही आता पोलिसांनी ज्या तरुणांना जामिनी मिळाल्यात त्यांच्या रद्द कराव्यात असा प्रस्ताव दाखल केलेला आहे आणि भविष्यामध्ये त्यांच्या जामिना रद्द झाल्या तर त्यांना पुन्हा एकदा जेलवारी असणार आहे. कुणामुळे? मनोज जरांगेंमुळे. आरक्षण तर मिळालंच नाही, मात्र जेलवारी झालेली आहे. या सगळ्या गोष्टी अत्यंत दुर्वै दुर्दैवी आहेत.
मित्रांनो, मी सांगतो ते ऐका. मनोज जरांगे सारख्या थोतांड माणसाच्या नादी लागू नका. अत्यंत चुकीच्या मार्गाने जाणारा हा माणूस आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आमच्या चुकीच्या वाटत असतील, मात्र चुकीच्या कशा वाटतात याचं एक्सप्लेनेशन म्हणजे तुम्ही जर आम्हाला समजून सांगितलं, आम्ही जर चूक ठरलो तर जाहीर माफी मागू कुठल्याही चौकात. एवढंच. धन्यवाद.